मंडळी, राजकारणापायी लोक कुठल्या थराला जाऊन बोलतील याचा काही नियम नाही आणि कधी एक होतील याचाही काही नियम नाही. एक काळ असा होता, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं राजकीय वैर हे गगनात मावेल इतकं होतं. धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांना सळो की पळो करणारे. एक काळ धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांना चिक्की घोटाळ्यावरून धारेवर धरत होते, सळो की पळो त्यांनी केलं होतं. एवढंच नाही तर स्वतःच्या बहिणीवरती खालच्या भाषेमध्ये टीकास्त्र करणारे हे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे असं देखील म्हणाले होते, आमच्या बहीणबाई ह्या मोठ्याच्या पोटी जन्माला आल्या, त्यांना सर्व चालतं, त्यांना कोणी रेटलं तरीही चालतं, अशा खालच्या भाषेमध्ये टीका करणारे हेच त्यांचे बंधू धनंजय मुंडे होते. आणि आता त्यांना कुठेतरी वाटलं मुंडे ब्रँड हा संपत चाललाय, म्हणून आपल्याला एक येणं हे गरजेचं आहे. मुंडे ब्रँड हा खरोखरच संपत चाललाय असं जेव्हा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना वाटलं तेव्हा ते दसरा मेळाव्यात एका व्यासपीठावरती पुन्हा दिसले आणि त्याच व्यासपीठावरून काही मराठा नेते हे उतार झाले. ते म्हणजे सुरेश धस या दसरा मेळाव्याला पुन्हा दिसले नाही. कुठेतरी मुंडे ब्रँडला हे खंतच वाटत असणार, कारण बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्याहून मोठा आणि महाराष्ट्रातही नाव गाजतोय तो असा व्यक्ती फोकसला आला, तो म्हणजे जरांगे पाटील. जरांगे पाटील ह्याच व्यक्तीमुळे लोकसभेचं सीट हे बीड जिल्ह्यामधून हद्दपार झालं आणि एका दगडात दोन पक्षी हे ठार झाले. तेच म्हणजे पंकजा मुंडे ह्यांचं लोकसभेला मात्र काय झालं तुम्ही बघितलं असेल. आणि दुसरं म्हणजे स्वतःच्याच बहिणीचे राजकीय हत्या झाली, म्हणजे प्रीतम मुंडे ह्या देखील कुठेतरी मागे पडल्या आणि त्यातच पुन्हा पंकजा मुंडे यांना स्वतःचा पराभव स्वीकारायला लावला. आणि नंतर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणापायी धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपद गमावं लागलं. आणि आज ते सांगत आहेत, असे दिवसांहून माझ्यावरती मीडिया ट्रायल चालला. अहो धनंजय मुंडे, तुम्ही जे कृत्य केलं ते उभ्या महाराष्ट्राने बघितलं. तुमचेच उजवे हात डावे हात संतोष देशमुख हत्या प्रकरणात, महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात समोरासमोर येतात आणि तुम्ही सांगतात माझ्यावरती मीडिया ट्रायल चालली. जे सत्य होतं तेच मीडियाने दाखवलं. आणि धनंजय मुंडे दसरा मेळाव्यात म्हणाले, मी माझ्या बहिणीपाशी जाऊन बसलो, मला तिने आधार दिला. मात्र आता कुठेतरी मुंडे ब्रँड हा संपत चाललाय तेही त्यांना माहीत होतं, म्हणून हे मुंडे ब्रँड जागे झाले आणि त्यांचं टार्गेट एकच होतं, आता जरांगेंना हद्दपार करायचं आणि जरांगेचीही जागा त्यांना दाखवायची, आपण ही मुंडे ब्रँड आहोत. मग एक विचाराने व्यासपीठावरती धूमधडाका जो झाला तो उभ्या महाराष्ट्राने बघितला. धनंजय मुंडे यांनी देखील जरांगे पाटलांवरती पहिल्यांदा टीकास्त्र सोडलं आणि नंतर पंकजा मुंडे यांचं हे विधान.
चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती.
तर मंडळी, पंकजा मुंडे यांनी जरांगे पाटलांना जातीवाचक आणि जातीवादी राक्षस असं संबोधलं गेलं. ह्याच पंकजा मुंडे लोकसभेच्या ऐनवेळी असंच मराठ्यांना आरक्षण भेटत असतं का असं म्हटल्यामुळे त्यांच्यावरती हा राग मराठ्यांनी काढला आणि लोकसभेचं सीट पाडलं. तर पंकजा मुंडे यावरच थांबले नाहीत. त्यांनी काही दिवसापूर्वी असं मराठा समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिलं की ते हृदय पिळवणार होतं. मराठ्यांना गुलामी आणि गुलामीचं गॅजेट म्हणणाऱ्या ह्याच पंकजा मुंडे स्वतः जातीवादक वक्तव्य करतात आणि दुसऱ्यांना मात्र ज्ञान शिकवतात. म्हणूनच कुठेतरी आता त्यांना कुठेतरी खुपत आहे की जरांगे हा ब्रँड मात्र आपले राजकीय करिअर नक्कीच धोक्यात आणू शकतो. म्हणून आपण मुंडे ब्रँड हा एकत्र आला तरच मुंडे नावाचं बीड जिल्ह्यातील हे शस्त्र टिकेल, नाहीतर जरांगे पाटील या नावाचा ब्रँड आपल्याला कायमस्वरूपी राजकारणातून हद्दपार करेल. म्हणून हे बहीण भाव सध्या एक आल्याचं चित्र दिसत आहे आणि हीच लोकांची भावना आहे. तर मंडळी, तुमचं यावरती काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.